साकी बाबा कदम प्रकरण चोवीस. मारिया सिंगापूरला सुखरूप परतली. पण कलकत्त्याला असताना आणि प्रवासात ती सारखी विचार करीत होती. साकी सुधारणार कधी? का अशी ती सारखी मी आणि श्याम यांच्यासंबंधी भलभलत्या कल्पना करीत अखंड कालक्रमण करणार आहे? लग्न झाल्यावर समजूतदारपणा येईल असं सर्वांनाच वाटलं, पण घडतंय ते अगदीच उलट. बरं, श्यामचा सहवास टाळावा म्हटलं तर तेही शक्य नाही. कारण रोज उठून एकमेकांनी एकत्र कामं करायची, त्याचा स्पर्श हा अनिवार्यच, अटळच. आणि प्रत्येक वेळी ही साकी अशी जळत राहणार. यातून काहीतरी निश्चित मार्ग काढायलाच हवा. मारिया सिंगापूरला परतल्यावर श्याम गेला कलकत्त्याला. ही संधी साधून मारियानं रामय्या आणि नंदिनीताई यांना एकत्र गाठून विचारलं, तुम्ही मला काहीतरी मार्ग सांगा. हे असं फार काळ चालणं ठीक नाही. केवळ या साकीमुळं तुम्ही श्यामला माझ्यासोबत पाठवलं नाहीत. मला यात कमीपणा आहे. This is my insult. Maria, तू आज रात्री हॉटेलवर ये. आपण निवांतपणे बोलत बसू. नंदिनी, अच्युतनलाही ये म्हणावं. त्या रात्री सर्कसनंतर ते चौघे हॉटेलात एकत्र विचारविनिमयासाठी आले. हं, बोल. काय म्हणतेस मारिया? प्रोप्रायटर रामय्यांनी विचारलं. मी सगळं खरं खरं सांगावं अशी तुमची इच्छा आहे ना? ऑफकोर्स. अर्थात तुला काय म्हणायचं ते सगळं सांगून टाक. मला ही रोजची कटकट एकदा कायमची मिटवून टाकायची आहे. प्रथम मला व्हिस्कीचा पेग हवाय. अगं पण अगोदर बोलू, मग घेऊ. तुम्ही नका घेऊ, पण मला मात्र हवीय. Truth reels out only after drinks. बर. नंदिनी, तिला दे बाटली. घेऊ दे तिच्या हातानंच. मारियानं स्ट्रेट पेग घेतला आणि ती म्हणाली, यापुढं आपण श्यामशी एकत्र काम करणार नाही. नंदिनी, प्रोप्रायटर रामय्या आणि अच्युतन यांना जबर धक्का बसला. अगं पण का? सांगशील की नाही? एकदम असा निर्णय घेऊन माझी सर्कस बंद पाडायची आहे का तुला?
तशी इच्छा नाही माझी. पण मी अन श्यामनं एकत्र काम करण्यानं ती साकी वैरिणीसारखी वागते माझ्याशी. Just forget it, नंदिनीताई म्हणाल्या. इतकं सोपं नाही ते. श्यामऐवजी दुसरा खेळाडू माझा जोडीदार म्हणून शिकवून तयार करते मी. आणि नेमकं तेच आम्हाला नको आहे. का? नंदिनी, तू सांग. मारिया, त्या अफूच्या खटल्यापासून तुझी आणि श्यामची लोकप्रियता इतकी वाढली आहे की काही लोक सर्कस पाहण्याऐवजी केवळ तुम्हा दोघांना एकत्र काम करताना पाहायला येतात. शिवाय श्याम इतक्या सहजतेनं तुझ्याशी काम श्याम इतक्या सहजतेनं तुझ्याशी काम कोणीच करू शकणार नाही. हे सगळं खरं नंदिनीताई, पण साकीच्या विचित्र वागण्यानं माझं मानसिक स्वास्थ्य ढळत आहे. मी काहीतरी अक्षम्य अपराध करीत आहे अशा नजरेनं ती सारखी माझ्याकडे पाहत असते. याला उपाय काय? त्याला उपाय एकच, साकीला काढून टाकणं, अच्युतन म्हणाले. तिला काढल्यावर श्याम राहील असं वाटतं? नंदिनीने विचारलं. का नाही? श्यामची पत्नी म्हणून सर्कसबरोबर फिरत राहील हवी तर. काम मात्र नाही करायचं. म्हणजे सर्कसचा तिचा संपर्क तुटेल आणि सरळ ताळ्यावर येईल ती. चुकतेस नंदिनी इथं तू, प्रोप्रायटर रामय्या उठून ग्लास घेत म्हणाले. सर्कशीत मारिया इतकंच साकीलाही स्थान आहे हे विसरू नकोस. तारेवरची कसरत, जॅपनीज बेंड्स, ट्रॅम्पीज, कब्बशा वेतावर फिरवणं ही कामं फक्त जपानी रक्ताची साकीच करू शकते. तेव्हा तिला सर्कशीतून वगळण्याचा विचार आत्मघातकी ठरेल. मग आता हा ट्रँगल सुटायचा कसा? प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. मला वाटतं आपण आता याबाबतीत श्याम परतल्यानंतर त्याचाच सल्ला घेऊ, प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. आपल्याला जिथं हे कोडं सुटत नाही त्यात तो बिचारा कसा काय मार्ग काढणार? नंदिनी म्हणाली. पण काहीतरी मार्ग निघालाच पाहिजे, मारिया म्हणाली. मार्ग निघाला असता मारिया, पण तुझ्या अविवेकी वागण्यानंच अधिक गुंतागुंत होत आहे असं माझं स्पष्ट मत आहे, अच्युतन सिगारेट शिलगावून म्हणाला. काय चुकतं रे माझं अच्युतन? उगाच उठलं सुटलं माझ्यावरच कसा काय दोष लादतोस तू? मारिया म्हणाली. श्यामविषयी तू आसक्त आहेस असं वागतेस तू, अच्युतन म्हणाला. पण मी असं काय केलं सांगशील की नाही? मारिया म्हणाली. कलकत्त्यात श्यामचं नाव हातावर गोंदवून का घेतलंस? श्यामसाठी ट्रेलरची ऑर्डर का दिलीस? काय व्यक्त होतं या तुझ्या वागण्यातून?
का? जिव्हाळ्यानं एखाद्या माणसाचं नाव हातावर काढून घेतलं किंवा किमती वस्तू दिल्या तर त्यातून असा विपरीतच अर्थ निघतो का? मारिया तोंडाला ग्लास लावीत उद्गारली. हे बघ मारिया, तुझ्यासारख्या तरण्याताठ्या बाईनं श्यामविषयी मनात बाळगलेला जिव्हाळा कितीही उच्च प्रकारचा असला तरी ज्याला जन्माचा साथीदार करून घेतला त्याच्याबद्दल साकीच्या मनात कांक्षा निर्माण होणे स्वाभाविकच आहे. I can't help. मला श्याम आवडतो. मी त्याच्यासाठी काहीही करीन. मला जगाची पर्वा नाही. शेजारी ठेवलेली बाटली ग्लासात ओतत बेपर्वाईनं मारिया उद्गारली. ऐका, म्हणे तो आवडतो आणि त्याच्यासाठी काहीही करीन. बिचारी साकी काय अर्थ लावेल याचा? अच्युतन म्हणाला. लावायचा तो खुशाल लावू दे. आपल्या प्राणाचं आणि शिलाचं रक्षण करायला धावून आलेल्या माणसाविषयी काय वाटतं ते तुझ्यासारख्या अतिव्यवहारी माणसाला सांगून समजण्यासारखं मुळीच नाही. असं म्हणत मारियानं सिगारेट सिलगावली. इतका वेळ त्या दोघांचं बोलणं ऐकून स्तब्ध बसलेले प्रोप्रायटर रामय्या म्हणाले, मारिया, एकदा स्पष्टच सांगून टाक, तुला श्याम आवडतो म्हणजे काय होतं? मला तो आवडतो बस. अर्थ काय लावायचा ते तो तुम्ही बेशक लावीत राहा. मारिया उठून खिडकीपाशी येऊन सिगारेटचे झुरके घेत म्हणाली. कठीण काम आहे. प्रोप्रायटर रामय्या निश्वास सोडून म्हणाले, मारिया, आमच्या हिंदू संस्कृतीत एका विवाहित माणसाविषयी दुसऱ्या स्त्रीनं आसक्ती बाळगणं निषिद्ध मानलंय. इतकी दुनिया फिरलात पण सुसंस्कृतीचा अभिमान जात नाही तुम्हा लोकांचा. केवळ बाह्यातकरी वागण्यात तुम्ही एखादी गोष्ट निषिद्ध मानता, दुसरं काय? आम्ही नाही कधी असं समजत. प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. सर, खोटं कशाला बोलता? साकी तुमच्या जवळ गरळ ओकली तेव्हा तुम्ही नंदिनीताईविषयी देखील कलुषित झाला होता. माहीत नाही असं समजू नका मला. मारिया खिडकीतून आत येत खुर्चीवर बसत म्हणाली. तुला ते सारं समजलं तर? प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. न समजायला काय झालंय? तुमच्या बारीकसारीक हालचाली मला कळतात. मी जीवन जगते ते डोळसपणे. पण तुला ते सांगितलं कोणी? श्यामनं? हो, श्यामनं. त्या रात्री माझ्याजवळ येऊन रात्रभर रडला तो. नंदिनीताईंनी तुमचा भ्रमनिरास केला म्हणून बरं.
पण श्यामनं तुला हे सारं सांगायचं कारण काय ते मला विचारता? इतक्या आदरानं तो तुमच्याशी आजपर्यंत वागला, त्याच्याविषयी शंका घेतलीत तुम्ही. नंतर खूप माफी माफी मागितलीत, पण त्याच्या अंतःकरणाला झालेल्या यातना तुम्हाला कळल्या नाहीत. समजलं? प्रोप्रायटर रामय्या, नंदिनीताई आणि अच्युतन एकमेकांकडे पाहत राहिले. ट्रँगल सुटण्याऐवजी अधिक कठीण होत होता, अधिक गुंतागुंतीचा. पण श्यामनं तुझ्याजवळ येऊन दुःख व्यक्त करायचं कारण मला समजलं नाही मारिया, प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. कारण साधं आहे. आईबापांच्या अकाली निधनानं पोरका झालेल्या श्यामच्या हळव्या मनाचं तुम्हाला आकलन झालं नाही. स्वतःचे आईबाप गेले म्हणून त्यानं तुम्हा दोघांना आईबाप मानलं आणि तुमच्या मनातच जर किल्मिष आलं तर तो ही गोष्ट माझ्याशिवाय कुणाला सांगणार? साकीला सांगायची होती, प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. मला मला न्याय जिनं आग लावली तिलाच पाणी मार म्हणून सांगण्यासारखं आहे. अच्युतन होता, त्याला सांगायचं होतं. अच्युतन हा मुलखाचा व्यवहारी माणूस, प्रॅक्टिकल मॅन. याला सर्कशीचं उत्पन्न किती झालं, खेळाडूंच्या पगाराला किती पैसे खर्च झाले, पुढचा मुक्काम कुठं करायचा याशिवाय काही समजतं का? एक्सक्यूज मी अच्युतन, स्पष्ट बोलते मी. तुला तसल्या गोष्टीत रस आहे का सांग सर्वांसमक्ष. रिअली सर, मला यात डोकं घालावंसं वाटत नाही. अच्युतनने बिनशर्त शरणागती पत्करली. मग शेवटी निर्णय काय? नंदिनीताईंनी चर्चेचा समारोप करण्याच्या इराद्यानं म्हटलं. निर्णय काही नाही. हे असंच चालणार, दुसरं काय? प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. पण मला ते नको आहे सर, मारिया आपला ग्लास रिता करीत म्हणाली. काहीतरी मार्ग हा निघालाच पाहिजे. Some way must be found out. पण त्या चर्चेतून काही एक फलनिष्पत्ती झालीच नाही. सारेजण जेवले आणि त्यांच्या ठिकाणी परतले. मारियाचा अंदाज लागणं कठीण होतं. ती सडेतोड बोलली. इतकं सगळं झालं, पण श्यामविषयी तिच्या मनात जिव्हाळ्यापेक्षा आणखी काही असेल का याचा अंदाज त्या तिघांनाही लागला नाही अन तो कधी लागणार नव्हता. ती ठिणगी होती. कधी तिच्यावर धूसर असा राखेचा थर यायचा तेव्हा ती विझली आहे असं वाटायचं. पण तिच्यावर थोडीशी फुंकर घातली की राख उडून जायची अन दिसायची ती एक धगधगीत रसरशीत ठिणगी.
फसून राख म्हणून कुणीतरी हात लावायला जावं आणि चटका बसावा अशी. दुसऱ्या दिवशी सकाळीच मारिया अच्युतनकडे आली. अच्युतन काही पत्र वाचत होता. मारियाला पाहून तो उठला. Hello Maria, good morning. The same to you. पण काय रे अच्युतन, काल माझा राग तर नाही ना? राग तर आला नाही ना? तुझा नि राग आला तर अनुराग येईल. हसून मारिया म्हणाली, पण मला तुझा यायला हवा ना. काय करतोस का लग्न माझ्याशी? काय चावटपणा चालवलायस? छप्पन्न वर्षाचं वय झालं माझं आणि तुझ्यासारख्या बाईला पदरात घ्यायला मूर्ख नाही मी. तू खूप म्हणशील, पण मी तयार व्हायला हवंय ना. तुझ्या गालाचं चुंबन घ्यावं म्हटलं तरी तुझ्या गालाची वर आलेली हाडं बोचतील मला. तुझ्या केसांवर प्रेमानं हात फिरवावा म्हटलं तर तोळाभर चांदीच्या तारा येतील हातात. बरं राहू दे, सकाळी सकाळीच का आलीस? हे बघ, इंटिमेशन आलंय. कसलं? डॉकवर ट्रेलर आलाय. आज डिलिव्हरी घ्यायला हवी, नाहीतर डिमरेज लागेल असं कळवलंय त्यांनी. हातातला लिफाफा अच्युतनच्या टेबलावर तिनं ठेवला. चल, आज डिलिव्हरी घेऊ आपण. श्याम परतला की चकित होईल. अच्युतननं कागदपत्रं पॅडमध्ये बांधली आणि उठत म्हणाला, श्याम, श्याम, श्याम. मारिया फक्त हसली. सिंगापूर बंदरात लिंकन अमेरिकन बोट लंगर सोडून नांगरली होती. लांबलचक दीड फरलांग लांबीचं, लाखो टनांचं ओझं सहज तरंगत नेणारी, वर लाल रक्तासारखा रंगीत पट्टा, मध्ये पांढराशुभ्र आणि खाली निळसर काळा रंग दिलेली बोट पाण्यावर मंद मंद हेलावत होती. स्वच्छ निळसर पाण्यात तिच्या रंगाच्या प्रतिबिंबाच्या लाटा एकमेकींशी पाठशिवणीचा खेळ खेळत होत्या. मधूनच पांढराशुभ्र सीगल पक्षी पाण्यावर तरंगणारं जीवाणू उचलून उंच उडून बोटीच्या दोरीवर जाऊन किलबिलाट करीत होता. याच बोटीतून नेपल्सवरून मारियानं ऑर्डर दिलेला ट्रेलर आज आला होता. मारियाला डिलिव्हरी घेण्याआधी ट्रेलर आत जाऊन पाहायची जिज्ञासा लागून राहिली होती. अच्युतननं तशी कप्तानाची परवानगी घेतली.
ती दोघं बोटीवर ट्रेलर होता त्या जागी आली. मारिया सिल्कचा पिवळा स्कर्ट, निळा स्लीव्हलेस ब्लाऊज आणि मांडीपर्यंत स्किन कलरचे स्टॉकिंग्ज घालून उंच टाचेच्या बुटांनी चालत होती. बोटीवरचे कर्मचारी उत्सुकतेने तिच्याकडे पाहत होते. पांढऱ्या टोप्या घातलेल्या खलाशांच्या नजरा मारियाच्या उन्मत्त सौंदर्यानं आकर्षित झाल्या होत्या. दाराचं सील उघडून मारियानं हँडल खेचून दार उघडलं. तो ट्रेलर म्हणजे युरोपातल्या आलिशान रेल्वेच्या पहिल्या वर्गाच्या डब्यासारखा सर्व सुखसोयींनी सुसज्ज असा होता. तशा रेल्वेच्या डब्यातदेखील नाहीत अशा अनेक गोष्टी त्यात होत्या. एकाखाली एक अशा दोन रबर फोमच्या डिझाईनच्या सिल्क कव्हरनी झाकलेल्या गाद्या, समोर सनमायकाचं ॲल्युमिनियमचं घडीचे पाय असलेले टेबल, हवं तेव्हा जोडावं, नको तेव्हा पाय दुमडून पोकळीत ठेवून द्यावं तशाच घडीच्या चार खुर्च्या, लहान मुलाला उचलता येतील इतक्या हलक्या पण मजबूत आणि आरामशीर. बाजूला किचन कॉर्नर, तिथंही टेबल, टेबलाखालची गॅसची जागा, शेगडी, काचेच्या सामानासाठी एक रबरी कप्पा, केरोसीनवर चालणारा अडीच फुटांचा रेफ्रिजरेटर छोटासा, किचन कॉर्नरलगत सॅनिटरी ब्लॉक, लहानसं बाथरूम, बाथरूमच्या वर पाण्याची टाकी, अगदी हवं तेव्हा शॉवर बाथदेखील घ्यावा. इकडं दारातून आत आलं की डाव्या बाजूला एक कपाट, वॉर्डरोबचं दार उघडलं की फूट उंचीचा बेल्जियम आरसा, वॉर्डरोबखाली बुटांसाठीदेखील एक कप्पा. दहा बाय पंधरा जागेत इतक्या सुखसोयी अशा कल्पकतेनं बसवल्या होत्या की मारिया एकदम खुश झाली. प्रोप्रायटर रामय्यांनी मागवलेला ट्रेलर आताशी अच्युतन ऑफिस म्हणून वापरत होता, पण त्यात इतक्या सुखसोयी नव्हत्या. मारिया मारिया आनंदातिशयानं त्या रबर फोमच्या गादीवर झोपली आणि म्हणाली, अरे अच्युतन, बसून तरी बघ, किती छान वाटतं. अच्युतन ट्रेलरमधला ॲश ट्रे पुढे उघडून त्यात सिगारेटची राख झटकत म्हणाला, उठ, त्या गादीवर तुला झोपण्याचा अधिकार नाही. का? पैसे तू दिले असले तरी ट्रेलरची मालकीण आहे साकी, खवचटपणे अच्युतन म्हणाला. अच्युतन, डॅम्बिस आहेस बघ.
जरा सुखात होते तोवर साकीचं नाव काढलंस. मग खोटं काय त्यात? म्हणून म्हणत होतो. काय म्हणत होतास? इतकी किमतीची वस्तू देण्याआधीच दहादा विचार कर. अरे छट, अशी तुझ्यासारखी कद्रू नाही मी, समजलास? एकदा देणार म्हटलं की देणार. अगं मारिया, तू गाडी दिलीस पण घोडा कुठंय? हा ट्रेलर ओढायला जीप किंवा लॅ लँडरोव्हर लागते, ती कुठंय? ती श्याम घेईल, नाहीतर सर देतील घेऊन. पण काल मला येता येता नंदिनी म्हणाली, जीप घेऊन द्यायला हवी श्यामला म्हणून. काय? नंदिनीताई म्हणाल्या? हो. का, तुला काय आपल्या पिताजींच्या खिशातले पैसे खर्च झाल्यासारखं वाटतंय का? माझा काय संबंध? ते मालक आहेत, करतील ती पूर्व. पण काही म्हण अच्युतन, तू जर मेलास तर तुझा जीव मात्र तुझ्या बँकबुकाभोवती घुटमळत राहणार. पुढचं पुढं. पण मारिया, चल उतर. ते बघ ट्रेलर उतरवायला क्रेन फिरवतोय इकडं. ट्रेलर उतरल्यानंतर अच्युतननं तात्पुरती एक जीप आणण्याची व्यवस्था केली आणि बरेच दिवस गाजावाजा झालेला ट्रेलर सर्कसच्या आवारात येऊन दाखल झाला. सारी सर्कस जमा झाली. प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईदेखील आल्या. प्रोप्रायटर रामय्या म्हणाले, अगदी ट्रान्ससायबेरियन रेल्वे कॅरेजसारखा रंग आहे. नंदिनीताई म्हणाल्या, मारियाच्या कल्पनेचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. लग्नाच्या दिवशी मारियानं कोणतंच प्रेझेंट दिलं नाही म्हणून निरनिराळे अर्थ निघाले होते आणि असा अर्थ निर्माण होणाऱ्यांचे मेंदू तो ट्रेलर पाहून बधीर झाले. मारिया सर्वांना त्यातले कप्पे उघडून दाखवत होती. हा साकीचा वॉर्डरोब, ही साकीची कॉट, ही साकीसाठी किचन कॉर्नर. साऱ्यांनी प्रशंसोद्गार काढले अन परत जाताना ते विचार करीत होते, खरंच मारिया एक विचित्र बाई आहे. तिचा अंदाजच लागत नाही. त्या संध्याकाळी श्याम परतला. तो ट्रेलर पाहून क्षणभर थबकला. डोळ्यांच्या कडा ओलावल्या त्याच्या. मारिया आली. श्याम, आवडला तुला? अं? हे काय, रडतोस? डोळे टिपून श्याम म्हणाला, मारिया, कशासाठी केलंस हे? तुझ्यासाठी, साकीसाठी. साकीनं पाहिला? नाही, सारेजण येऊन पाहून गेले. ती एकटीच आली नाही. थांब, मी घेऊन येतो तिला. श्याम टेंटमध्ये आला. साकी, केव्हा आलास? अम्मी भेटली? भेटली. पण अगोदर मला सांग, ट्रेलर पाहायला का नाही गेलीस? ट्रेलर मी कधी पाहिला नाही काय? अशी तिरकी चाल चालू नको साकी. सांग, ट्रेलर पाहायला का नाही गेलीस?
माझ्या इच्छेचा प्रश्न? अगं पण मूर्खे, तो आपल्यासाठी आहे. असेल. चल, आपल्याला मारियाचे आभार मानायचे आहेत. तुला हवं ते कर. मी काही तिला ट्रेलर दे म्हणून सांगितलं नव्हतं. साकी, आता मात्र हे फार होतंय हं. मला यायचं नाही. तू जा. हवं तर आभार मान, नाहीतर आणखी काहीतरी कर. सांग, अम्मी काय म्हणाली? अम्मी आणि नंजाप्पा गेले जहन्नम में. तुला यायचं आहे की नाही सांग अगोदर. मला यायचं नाही. नाही, नाही, नाही. समजलं? ठीक. श्याम तडक ट्रेलरकडे आला. मारिया त्याच्याकडे पाहून ट्रेलरचं दार उघडून म्हणाली, नाही ना आली? मला वाटलंच. श्याम आत आला आणि त्या फोमच्या गादीवर बसून ढसाढसा रडू लागला, दोन्ही हातात तोंड धरून. असं काय करतोस वेड्यासारखं? उठ. हट्टी आहे ती. बर्थ आवडला तुला? मारिया, मी खरंच चूक केली. साकीला निष्कारण माझी मानली. त्यापेक्षा. श्यामच्या तोंडावर हात ठेवून मारिया म्हणाली, हां थांब, काही बोलू नकोस पुढं. जोवर मी इथं या सर्कशीमध्ये आहे तोवर ती अशीच वागणार. इलाज नाही त्याला. खरंच मारिया, मला आता हे सहन नाही होत. मी कुठंतरी निघून जातो. पण तुमची दोघांची ताटातूट होण्यापेक्षा मीच गेले तर? नाही नाही मारिया, त्या मूर्ख साकीसाठी आणि माझ्यासाठी कुठेही जाऊ नकोस. तुला जीवाला बाहेर फार मोठा धोका आहे. कसला? पिंटोचे हस्तक तुला ठार मारायला टपले आहेत. कालच कलकत्त्यात इन्स्पेक्टर चौधरी मला म्हणाले. बरं होईल त्यांना यश मिळालं तर. मला मारण्यानं निदान साकी तरी आनंदी होईल, पण मी जन्माचा दुःखी होईन. उठ, वॉश घे. आवडला ना ट्रेलर? यात न आवडण्यासारखं काय आहे तरी? काय मारिया? श्याम, बऱ्याच दिवसांनी माझी इच्छा पूर्ण झाली. ती दोघं बाहेर आली. दार बंद करून त्याला कुलूप लावून किल्ली त्याच्या हातात देत मारिया म्हणाली, यापुढं राहुटीत राहू नको. कशी तरी समजूत घाल तिची. सर्कशीची वेळ झाली होती. तंबूभोवती प्रेक्षकांची गर्दी जमली होती. डफरीन मास्तरांचा बँडताफा सूर लावत होता. क्लॅरोनेट, इलेक्ट्रिक गिटार यांची चाचणी सुरू होती. बँडचा सूर कानावर पडला की कसरतपटूंचा स्फुरण कसरतपटूंना स्फुरण येत असे. कपडे चढवून सारेजण तयारीत होते. श्याम तंबूत परतला तेव्हा साकी तंगचड्डी आणि घट्ट ब्रेसियर घालून एकचाकी सायकलची कसरत करण्यासाठी सज्ज झाली होती. श्यामकडं पाठमोरी उभी, पण श्यामला तिच्या कमरेचा आकार किंचित वाढल्यासारखा वाटला. साकी, फरक दिसतोय. ही चड्डी कमरेला काचते आहे. आज शेवटचा खेळ आहे माझा. म्हणजे? श्याम तिच्याजवळ जाऊन म्हणाला. असं काय अशुभ बोलतेस? अशुभ नाही, शुभ. मला आताशी चक्कर येतेय, ओकारी आल्यासारखी वाटते. साकी. श्यामनं ओळखायचं ते ओळखलं आणि त्या अर्ध अनावृत शरीराभोवती मिठी घातली त्यानं. मगाशी साकीचा आलेला राग क्षणार्धात विसरून गेला. साकी श्यामच्या बाहुपाशात विसावली. बाहेर बँड वाजत होता. प्रेक्षकांचा गोंगाट वाढत होता. सर्कसचा प्रचंड इलेक्ट्रिक जनरेटर दूर अंतरावर वाजत होता आणि सर्कस सुरू झाल्याची घंटा खणखणली. प्रकरण चोवीस येथे समाप्त. साकी बाबा कदम.